विजय झाला असेल मोहळमध्ये असणारे दादागिरी दडपशाही तानाशाही झुंडशाही मोहोळची जनता त्रस्त झालेली होती मोहळच्या जनतेला खऱ्या अर्थानं लोकशाहीची गरज होती आणि तो जनतेने पाहायला मिळाला पंचवीस हजार मत हा जो कौल आहे हा इथल्या झुंडशाहीच्या विरोधातला कौल होता या विजयाच्या निमित्तानं या मतदारसंघात असणाऱ्या बारा बलुतेदारांचं सर्व समाज घटकांचं आणि विशेष करून जे पीडित लोकं होती ज्यांच्या तानाशाहीतला झुंडशाहीला वैतगलेली लोकं होती त्या सगळ्या जर सगळ्या लोकांनी मिळून मला निवडून दिलं आज या निवडणुकीच्या विजयाच्या निमित्तानं मी एक आपल्याला अस्वस्थ करतो मोहोळमध्ये कायद्याचं राज्य येईल कायदा आपलं काम करेल कोणत्याही पद्धतीची दादागिरी दडपशाही चालू दिली जाणार नाही इथले लोक सुख समृद्धीनं राहतील आणि इथली मानकशाही संपून आज आपल्या मोहळमध्ये लोकशाही खऱ्या अर्थानं लोकशाहीची पहाट मिळालेली आहे आज खऱ्या अर्थानं स्वतंत्र पाहायला मिळत आहे मोहोळ्या जनतेला या विजया ज्या विजयाचं श्रेय या मतदारसंघातल्या बारा बलुतेदार सर्व अठरा पकड जाती त्या लोकांनी सर्वसामान्य जनतेनं आज सव्वा लाख मतांधिक मला देऊन हा माझा विजय केलेला हा मोहळकरांचा माझ्या आम जनतेचा विजय आहे आता तुमचं विजन काय असेल पुढे साधारण पाच वर्षाचं गेल्या तीस वर्षामध्ये इथल्या झुंडशाहीच्या हातात सत्ता होती त्या काळात जो विकास झाला नाही तो विकास येत्या पाच वर्षामध्ये करणं हे माझं प्रमुख उद्दिष्ट असेल आणि त्याची सुरुवात उद्या सकाळपासून माझी चालू झालेली आहे राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही त्याबद्दल काय चाललं राज्यात सरकार जरी कोणाचं आलं तरी काय फरक पडत नसतो मी गेली चौतीस वर्षे सामाजिक का काम करत आलेला एक कार्यकर्ता आहे राज्यामध्ये माझे अत्यंत जिव्हाळ्याचे सगळ्यांचे संबंध आहे संसदीय आयु आयुध वापरून सरकारला मतदारसंघासाठी पाहिजे तेवढा निधी मिळवून देण्याची वकम माझ्यामध्ये आहे आणि ती येत्या विधिमंडळाच्या अधिवेशनात तुम्हाला पाहायला मिळेल जरी आपल्याला या चिन्ह बघता आपण काय झालं हे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी साहेबांचे माझे अत्यंत कौटुंबिक संबंध आहे गेली चौतीस वर्षे मी शिवसेनेमध्ये काम करत असल्यानं आपल्याला चांगलं माहिती आहे आमदार बरेचसे भोगावले गोगावले असतील शिवसेनेतले कित्येक जे होणारे मंत्री माझे भावाचे मित्र आहेत आणि ते मा माझ्यासारख्या मित्राला वाऱ्यावर सोडणार नाही पक्षीय राजकारण बाजूला ठेवून महोशच्या विकासासाठी सगळी मला हातभार होते